निवडणूक आयोगाचा निकाल जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या Sharad Pawar गटाची नवीन घोषणा. निवडणूक आयोगाच्या निकालानंतर नवीन मोहीम जाहीर करण्यात आली आहे. आमचं पक्ष आणि चिन्ह शरदचंद्र गोविंदराव पवार असं मोहिमेचं नाव आहे. Sharad Pawar गटाकडून या मोहिमेची माहिती ट्विटरवरून देण्यात आली आहे. नुकत्याच Sharad Pawar गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी देखील यावर भाष्य केले आहे. आमचं पक्ष आणि चिन्ह म्हणजे Sharad Pawar असे सुप्रिया सुळे म्हणाले आहेत. Sharad Pawar यांनी शून्यातून पक्ष निर्माण केला आहे. शून्यातून आपलं आयुष्य निर्माण केलं आहे. त्यांचं कुणीच काका, मामा, वडील राजकारणात नव्हते. त्यांनी स्वतः सुरू केलेला हा पक्ष आहे. आता हाच पक्ष त्यांच्याकडून काढून घेण्यात आलेला आहे असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. आमदारांच्या आकडेवारीवरून पक्ष ठरत नाही तर संघटना ठरते. संघटना ही Sharad Pawar यांच्याकडून आहे. त्यामुळे या ऑर्डरविरोधात सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचे सुप्रिया सुळे म्हणाल्या. जोपर्यंत लोकांची साथ आहे तोपर्यंत थांबणार नाही असं एका व्हिडिओमध्ये Sharad Pawar यांनी लोकांशी संवाद साधला. मित्रांनो, सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केल्यानंतर नेमका निकाल कोणाच्या बाजूने लागतो हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब.